आपले फॅमिली मेंबर भेटले. भाऊ कसे बरे आहेत ना?
हो बरे, तुम्ही कशात बरे आहेत ना?
एकदम मजेत. भाऊ आपले व्हिडिओ वगैरे कसे असतात?
मस्त मस्त, एक नंबर.
व्हिडिओज मी रोज बघतोय, एक नंबर व्हिडिओ बेस्ट. मी दुबईवरून रोज बघतोय, यांचा न चुकवतो एक पण एपिसोड.
सोलकढी, डाळ, दोन भाज्या, लोणचा.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise.
Gift आहे माझ्या संपूर्ण फॅमिलीसाठी दिलेलं आहे. तर thank you so much Milind दादा. तुफानी ट्रॅफिक तो म्हणजे आपल्या संगमेश्वरला. मित्रांनो आपण त्या गावात आपण बाहेर पडलो आणि आता आपण आलो बरोबर बघा मेन हायवेला. आणि आता बरोबर आपला किलोमीटर आहे बरोबर आपल्या जिथे गाडी खाली करायची आहे. हे बघा तीनशे चाळीस किलोमीटर आणि साडेसात तास दाखवतोय, म्हणजे पावणे सात तास दाखवतोय. तर मित्रांनो चला आपल्या या एपिसोड दोनला सुरुवात करूया. का मग अशी आपण गाडी खाली गेली, एक पाटलोड खाली गेला. आता अजून एक सुद्धा आपल्या गाडीमध्ये कणकवलीचा पाटलोड आहे, गाडी आहे टू व्हीलर, ती सुद्धा द्यायची. त्यानंतर मग आपला फुल लोड खाली करायचा मडगावच्या पुढे वीस किलोमीटर आहे, साडेतीनशे किलोमीटर आपल्याला ह्या दिवसामध्ये आपल्याला पूर्ण गाडी खाली करून मोकळा व्हायचा मित्रांनो. तर चला आपल्या या जर्नीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि आपल्या तुम्हाला माहिती आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला मग हे बघ आता बरोबर आपण खेडमध्ये बघा एम I D सीच्या इथे, लोटे एम I D सीच्या इथे. चला जर्नीला सुरुवात करूया. भोस्ते घाट गर्दी तर एवढी आहे ना या रस्त्याला आपल्या, खूप म्हणजे खूप. आणि एवढ्या गाड्या एक्स्ट्रा सोडल्या आहेत प्रमाणाच्या बाहेर मित्रांनो. मला विचार करा चिपळूणला आणि खेडमध्ये येईपर्यंत मला विचार करा आठ ते दहा तास लागले. एवढी एवढी ट्रॅफिक आहे आपल्या रोडला, तरीसुद्धा आपण व्यवस्थित एकदम हरवा हळूहळू आपण चाललोय प्रवास करत. चिपळूणला पोहोचतोय आणि आपला फॅमिली मेंबर आपल्याला भेटलेला आहे, आपली गाडी ओळखली. कॉलेज तुम्हाला दाखवतोय बघा. हा बघा आपला फॅमिली मेंबर आहे. चल चल जा सावकाश जा. तो चालला आहे गुहागरला आणि आपली त्यांनी गाडी ओळखला. मला बोलला की शूट चालू आहे का? मी बोललो हो शूट चालू आहे. तर त्याला केलं बाय बाय. त्याला बोललो जा सावकाश जा, कारण मला जायचं खूप लांब अजून साडेतीनशे किलोमीटर. तर चला मित्रांनो. मित्रांनो चिपळूणची हालत बघा काय आहे, एवढा ट्रॅफिक आहे, कंटिन्यू गाडी रनिंग आहे. आणि मला आता बरोबर इथे अर्धा तास झाला आहे चिपळूणमध्ये बघा, एवढा ट्रॅफिक प्रमाणाच्या बाहेर.
हो ना, हे बघा, बोला गणपती बाप्पा. काय दिसले तुम्हाला? बाप्पा. हे बघा चालले आहेत विराजमान व्हायला. छान ना भावानो, एक नंबर. कारण मला सुद्धा आवडला. तुम्हाला कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा भावानो. छान मूर्ती होती छोटीशी एकदम. नाही नो, शास्त्री पुलावरती थांबलोय. पाठी बघा तुम्ही बघू शकता ट्रॅफिक किती आहे आणि तुम्हाला तिथे सुद्धा दाखवतो ट्रॅफिक बघा किती. बघा दिसते ते आतला संपूर्ण जाम आहे शास्त्री पूल संपूर्ण. म्हणजे विचार करा संगमेश्वर किती जाम असेल. लय भाऊ लय लय म्हणजे लय यावेळी पायाची वाट लागली, कारण आपण निघालेलो बरोबर रात्री दहा वाजता घरात ना कंटिन्यू गाडी चालव आणि एवढा ट्रॅफिक फर्स्ट टाइम मला माहिती आहे की गणपतीला ट्रॅफिक होतच होतो. काय माहिती आता कधी क्लिअर होईल. आणि आपल्याला बरोबर डिलिव्हरी द्यायची आहे. ते बोलले की सात वाजेपर्यंत तू येऊ शकतोस, चालू आहे सात वाजेपर्यंत. बघूया आता हे असं असेल तर सात वाजेपर्यंत पोहोचेल का मी? नाही ना. <laughs> जाम म्हणजे जाम सगळीकडे ट्रॅफिक आहे. मला भेटला पहिला वाशीला भेटला, मानपूरला भेटला, नंतरला मग पनवेलमध्ये तर भयानक विषय संपला. मग नंतर मी डायरेक्टली बाहेर पडलो, जसं चांगल्यापैकी चांगला रोड पकडला आणि मग तो मला भेटला डायरेक्ट लोणार फाट्याला. चला आता इथे बघूया कधी क्लिअर होईल आणि कधी लगेच जाऊया. चला हे बघा पाठी सुद्धा आहे बघा, ट्रा ला आता ट्रॅफिक चालू आली परत एकदा पाठी. ही बघा बस, हे बघा असे ट्रॅफिकमध्ये बघा, हे बघा हे बस आहे बघा बघा. दिसला? <laughs> अजून नाश्ता सुद्धा केला नाही आणि जेवायची इच्छा आहे, पण संगमेश्वरमधनं आतमध्ये गेलो की मग चांगला मस्त की चांगला कुठे हॉटेल बघूया. अनुभवाचा फायदा घेतला. हे बघा त्या साईडला ट्रॅफिक लागले आणि <laughs> आणि या साईडला बाहेर आले बघा. हे बघा हे बघा. चला येते येते पाहुणे. बघा आपण बरोबर आता नदी क्रॉस केली. बघा आपले फॅमिली मेंबर भेटले. भावना कसे बरे आहेत ना?
हो बरं, तुम्ही कशात बरे आहेत ना?
एकदम मजेत. भाऊ आपले व्हिडिओ वगैरे कसे असतात आणि गणपती आणायला चाललेत?
मस्त मस्त, एक नंबर. हो, गणपती आणायला.
चालेल चालेल, चला नक्की नक्की.
चला चला.
चला भाऊ नाही बघा आपले फॅमिली मेंबर तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये तर जाम म्हणजे जाम आहेत आपले फॅमिली मेंबर. तर चला देवरुख बरोबर आपण भावानो देवरुखला पोहोचलोय. बघा सरळ जाईल हा डायरेक्टली सिटीमध्ये जाईल आणि हा जाईल डायरेक्टली साखरप्यात. तर चला मग आपला प्रवास सुखाचा समृद्धीचा आनंदाचा होण्यासाठी आपण घेतलेली हे गणरायाशी भेट. भरपूर ठिकाणी आपल्याला आज भेटले गाडीमध्ये गणपती बाप्पा, त्यांचा आशीर्वाद घेऊनच आपण निघालोय. मित्रांनो चला पुढे जाऊन मस्त जरा जेवूया पद्धतशीर, कारण खूपच भूक लागली आहे. चला चला मित्रांनो जेवणासाठी थांबूया बघा जरा. हे बघा कोकण वैभव. चला चेक करूया जेवण कसं आहे. भूक तर लागली आपल्याला भरपूर.
बघूया जेवण कसं आहे ते. चला मस्त जरा जरा फ्रेश झालो आहे, बरं वाटलं जरा एकदम. आणि हॉटेलसुद्धा खूप जुनं आहे. गाडी पार्किंग केली पाठीमध्ये रस्त्याला आपल्या. आणि आपण सांगितले वेज थाली, चपात्या नाही त्यांच्याकडे, रोट्या आहेत, तर आपण खाऊन घ्या मस्तपैकी पोट भरून. बघूया यांची टेस्ट कशी आहे व्हेज थालीची. आपली थाली आलेली आहे जेवणाची. Okay okay okay, thank you. ही बघा थाली, सोलकढी, डाळ, दोन भाज्या, लोणचा, कांदा आणि असं हे. तर चला आपण खायला घेऊया, कारण भरपूर भूक लागलेली. नाश्ता नव्हता केलेला ना, म्हणून बोललो डायरेक्ट जेवणच घेऊया. विषय हार्ड ना एकदम. जेवायला या. चला फटाफट जेवून घेऊया, लगेच निघूया. मित्रांनो जेवून निघालो आणि आता पोचलोय बरोबर भांबेडला आहे, लांजा तालुका. चला आता डायरेक्ट बाहेर पडूया, डायरेक्ट वाटूळला, म्हणजे कुठे थांबायची गरज येणार नाही. आता डायरेक्ट आपल्याला नॉनस्टॉप जावं लागणार आहे. मित्रांनो आपण राजापूर आता जस्ट सोडला. मित्रांनो ही बुकिंग आहे ना मी घेतली ती मजबुरी आहे म्हणून घेतली, कारण ई एम आय आपल्या गाडीच्या ई एम आयचा थोडासा प्रॉब्लेम झालेला, म्हणून विचार केला की आपण ही बुकिंग घेतली तर मग आपला ई एम आयसुद्धा व्यवस्थित जाईल. आणि विचार जा केलेला तर मी गणपतीचा. तर मित्रांनो सण दरवर्षी येत असतात आपल्या जीवनात, म्हणून मी विचार केला की नाही, पहिला गाडीचा हप्ता क्लिअर करून घ्या, नंतर मग जर लवकर आलो तर मग गावी पळूया. तर जरा गावी जायची पण इच्छा आहे, इंदापूरला सुद्धा आणि रत्नागिरीला सुद्धा. तर आमच्या गावी जुन्या घरात, आमच्या दोन घरात आमचे जुने, तर त्यामध्ये गणपती बसतात दोघांमध्ये पण. आणि इंदापूरला तर नाही माझ्या सासरकडे, पण असाच एक भेट म्हणून जा जायचं आहे. झोप तर आता यायला लागली आहे, कारण मगाशी जाम जेवलो दाबून. आता मस्त चहा पिऊ मस्त की जरा कडकडीत एकदम. चला राजाबरोबर सकाळी बघा क्रॉस वगैरे केलेलं आहे. ए देवा सर्वांचं भलं कर, रक्षण कर. आपली लेफ्ट साईडला आहे ती. चहा गेली जरा तोंड वगैरे धुतला, जरा बरा वाटला, जरा फ्रेश वगैरे. झोपले येत होती ॲक्च्युली उन्हामुळे ना जरा झोप जास्त येते. कॅडबरी फ्लेवर आहे, कॅडबरी फ्लेवर. बरोबर आता कणकवलीला पोहोचलो आहे आणि हे आहे बरोबर मनोहर शिल्प. आणि आपण इथे गाडी बरोबर लावली. आता आपल्याला इथनं बरोबर आपला जो पाटलोड आहे, बाईक आहे, ती आपल्याला इथे इथे उतरवायची आहे. तर दोन माणसं येतात त्यासाठी, तर बघूया त्यांची वा वाट बघतोय कधी येतील. आणि बघा हा ब्रिजच्या खाली जायला रस्ता आहे, कणकवली शहर म्हणून तिकडे लिहिलेलं आहे. आणि आपल्याला जायचं सरळ वरती.
तर चला त्यांची बाईक उतरवून घेऊया आणि जो फुल लोड आहे तो जाऊन डायरेक्टली कोकाराममध्ये खाली करून या. चला हे बघा भावांनो, हे बघा आपण इथे गाडी उतरव उतरवली आहे. हे बघा ही जी गाडी आहे ती. दादा thank you so much दादा. हे बघा आता फायनली आपला हा जो सामान आहे तो डायरेक्ट आहे आपला मडगावच्या पुढे. चला नो, आपण फायनली आपले सगळे पाठलोड फायनली सगळे खाली गेलेत मित्रांनो. आणि तुम्हाला देतो दर्शन बघा कोणाचे, आपल्या बाप्पाचे. बघा गणपती बाप्पा मोरया. कसं वाटलं भाऊ आपल्या बाप्पाचे दर्शन करून? एक नंबर ना भाऊ. कारण सुरुवात तर झालेली आहे भाऊ आपल्या कोकणात बाप्पाच्या आगमनाची. आणि खरं सांगतो माझी कधीपासून इच्छा होते की गावी जायची. <laughs> कामानिमित्त मित्रांनो हेच हेच प्रॉब्लेम आहे सगळं आपल्या ड्रायव्हर बंधूंचे, कारण एखादा सण सुद्धा आपल्याला करता येत नाही व्यवस्थित. मित्रांनो काय बोलणार आणि काय नाही, शेवटी पर्याय फक्त एकच आहे, मेहनत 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 मेहनत. मेहनत शिवाय दुसरा शब्द अजिबात करायचा नाही. <laughs> सुपला शॉट. भाऊ खरं सांगतो खूप म्हणजे खूप खुश आहे. का सांगा, कारण पाटलोड सगळे माझे तीन पाटलोड होते, ते तिन्हीच्या तिन्ही उतरवून टाकले आहेत. आता भाऊ काय माहिती आहे, मला जरा भीती वाटत होती की जो मेन मटेरियल आहे त्याला काय डॅमेज वगैरे झालाय की नाही, पण मी एकदा चेक केला. भाऊ स्वामी खरंच आपल्या पाठीशी आहेत, माझ्या पाठीशी आहेत, तुमच्यासुद्धा पाठीशी आहेत. चला डायरेक्ट जाऊया आता गोव्यात मडगावच्या पुढे कोकोराम कुठली काय माहिती आहे का एम I D C ती. चला जाऊयात मी, चला. ओ travel with Sahil Kudal, Sawantwadi left, Banda border फक्त वीस किलोमीटर बाकी. हो नो वाजल्या तर बरोबर साडेसहा, अंधार व्हायला आलेला आहे. आणि मित्रांनो आपली गोव्याची टिपी तर आपली फायनली आहेच या महिन्यापर्यंत, सप्टेंबर तीस तारखेपर्यंत. महाराष्ट्र चेकपोस्ट, ही आपली महाराष्ट्राची चेकपोस्ट आहे. वा, आता पुढे लागेल बांदा बॉर्डर, गोव्याची एंट्री. चला चला मित्रांनो, आतमध्ये ते एंट्री करतोय बघा आता गोव्याच्या आतमध्ये, कारण गोव्यामध्ये चाललो आहे तर गोव्याच्या हिशोबाने आपल्याला चालावं लागेल. बघा खाकी शर्ट घातला आहे आणि पाठीमागे आपल्याला थांबवला एंट्रीसाठी, वीस एक रुपये दिले आणि निघालो. चला आतमध्ये जाऊया. चला बांदा बॉर्डरच्या आतमध्ये आपण एंट्री केलेली आता पहिली. तर वाजलेत बरोबर सव्वा सात. मित्रांनो चला जाऊया फटाफट फटाफट आपल्या लोकेशनला आणि पुढे जाऊन पार्टीवाल्याला कॉल करूया. चला
To the city streets, we began to feel the fire. We rise like
Goa. भावानो आपण आता चाललोय वेर्ना एम I D सीच्या इथे, कारण आपले फॅमिली मेंबर आपल्याला भेटायला येणार आहेत. ते आलेत दुबईवरनं त्यांच्या घरी म्हणजे गो गोव्यामध्ये. तर ते बोलले की त्यांनी आपल्याला मेसेज वगैरे केलेला मिलिंद दादा, ते बोलले की विजू तू येणार असेल तर मला फोन कर. तर कालच त्यांना कॉल केला की दादा मी येतोय, त्यामुळं आज आपण तिकडे भेटणार त्यांना जाऊन. चला वेर वेर्ना एम I D सीमध्ये जाऊया आणि त्या दादा दादांना जाऊन भेटूया मस्त की. कारण आता मी एम I D सीमध्ये जाऊनच मी कंपनीवाल्यांना फोन करेल की आता अवेलेबल होईल का खाली करायला. चला जाऊन डायरेक्टली एम I D सीमध्ये जाऊया. Verna M I D C. मित्रांनो हे बघा इथून लेफ्ट घेऊया आणि जाऊया डायरेक्टली आपल्या एम I D सीमध्ये, जिथे आपल्याला ट्रान्सपोर्टच्या आपल्या गाड्या असतात. नमस्कार, हे बघा आपले तुम्हाला मगाशीच बोललेलो आपले फॅमिली मेंबर मिलिंद दादा आलेत. मिलिंद दादा बरेच ना?
नमस्कार, मजेत मजेत. यांचे व्हिडिओज मी रोज बघतोय, एक नंबर व्हिडिओ बेस्ट.
हा हे बघा.
मी दुबईवरून ब- रोज बघतोय यांचा, न चुकवतो एक पण एपिसोड.
हां,
मस्त असतात. आज स्पेशल त्यांना भेटायला आलो, ते पण गडबडीत आहे, नाहीतर त्यांना ठेवलं असतं मी आज.
आणि दादाने बघा आपल्याला गिफ्ट आणलेत दुबईवरनं आपल्या फॅमिलीसाठी. आणि दादा thank you so much दादा. आणि बाबू तुझं नाव काय?
Thank you.
माझं नाव मानसी मिलिंद शेलगावकर आहे आणि मी
बोल बोल बोल, काय बोलते बिनच बोल.
मी निवाड्याची नाडी आहे आणि हे माझे पप्पा.
ओ <laughs> दादा thank you so much, भेटून खूप बरा वाटला दादा.
No problem. हां, भेटू मग, ये परत, मग आपण भेटू आणि जेवायला पण यायचं, घरी पण राहायला यायचं.
नक्की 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 शंभर नक्की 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 नक्की. आणि दादा मला भरपूर कॉन्टॅक्टमध्ये होते आमच्या, आणि आम्ही कंटिन्यू बोलत होतो व्हॉट्सअपवरती. आणि कधी कधी असं व्हायचं की मला टाईम नसायचा, पण दादानी मला मेसेज करायचे की कुठं आहेस तू. तर specially thank you so much दादा गिफ्ट दिल्याबद्दल.
आणि सगळेजण सबस्क्राईब करा आपल्या विजय भाऊला.
नक्की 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 दादा, thank you so much भेटल्याबद्दल दादा.
जय शिवराय.
जय शिवराय दादा, जय शिवराय. अरे वा, दादांच्या गाडीत बसलो आहे आणि दादाने बघा मला प पहिले बोलले की गाडी चालवतो, तुझ्या हातात मला गाडी चालवायची आहे. बघा एक नंबर आहे. बलेनो नाही
हां भले नाही, या लेफ्टला इकडून परत तिकडून वळून येऊया आपण.
मग आडे तू तुम्हाला बोलो ना मी आडे मर्सिडीज होती.
हां हां,
नाही नाही
चला सरळ.
गाडी चालवायला लय मजा लय मजा लय मजा येते. भरपूर वर्षांनी बसलो गाडी चालवायला ही, असं म्हणजे असं कमर्शियलमध्ये.
हा. हा.
बाकी तर आपण असे गाड्या चालवल्याच असे पण. तर भावना बाबा गाडी पार्किंग केली इथे. या साईडला पूर्ण ट्रान्सपोर्ट एरिया तुम्हाला दिसणार नाही इथे, पण आपली गाडी इथे पार्किंग केली आहे. तर फोन केला मी आता कंपनीवाल्यांना, ते बोलले की आता ते येऊ नकोस, मॉर्निंगला सकाळी ये. तर खूप दमलो आहे, तर जरा आराम करूया, जेवतो वगैरे आणि भेटूया लगेच डायरेक्टली सकाळी कंपनीमध्ये जायच्या अगोदर. तर इथनं बरोबर कंपनी आहे, बरोबर बत्तीस किलोमीटर आहे आणि एक तास दाखवतो आपल्याला कंपनीमध्ये पोहोचायचा. तर आराम करूया, खूप दमलो म्हणजे खूप पाय दुखत आहेत, एवढा ट्रॅफिक होतो तुम्हाला माहितीच आहे. तर चला आराम करूया, डायरेक्ट सकाळीच भेटूया मॉर्निंग. गुड मॉर्निंग सर्वांना, जय शिवराय, शिव सकाळ मित्रांनो. हे बघा आपण फायनली निघालो आपण गाडी खाली करायला या ट्रान्सपोर्टच्या इथं, म्हणजे वेर्ना वेर्ना एम I D तर डायरेक्टली जाऊया आता डायरेक्टली. इथनं बरोबर लोकेशन आहे तेहतीस किलोमीटर, बरोबर एक तास दाखवतोय. आता वाजले सकाळचे बरोबर सात वाजले. आपण परफेक्ट टायमिंग ठेवलं आणि त्या लोकांनी आपल्याला बोलवलं आहे आठ वाजता कंपनीमध्ये. तर चला सकाळ सकाळचा प्रवास तुम्हाला गोव्याचा निसर्ग दाखवतो. पाहुण्या बघा हा पेट्रोल पंप आहे, या पेट्रोल पंपावर जरा मस्त जरा फ्रेश होऊया गाडी लावून. चला मित्रांनो, मस्त आहे बघा या पंपामध्ये फ्रेश झालो, आता निघूया डायरेक्टली. बम बॉम्बे गोवा, बम बॉम्बे गोवा, बम बॉम्बे गोवा, बम बॉम्बे गोवा, बॉम्बे टू गोवा, ये है प्यार का सफर, गोवा गोवा. भावना आपण पोहोचलो बरोबर शिरोडाला, गोव्याचा शिरोडा. हे बघा चर्च बघा. मंडळीनो फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या लोकेशनला. आहे बघा बरोबर लोकेशन दाखवते बघा. फटाफट फटाफट खाली करूया आणि मोकळा होऊया. हे बघा तुम्हाला दाखवतो, आपल्याला काल रात्री भेटायला आपले मिलिंद दादा आलेले दुबईवरनं, ते इथे गोव्याला आले, त्यांचं घर आहे ते. त्यांनी आपल्याला दिलं आहे बघा हे गिफ्ट, आणि हे गिफ्ट आहे माझ्या संपूर्ण फॅमिलीसाठी दिलेलं आहे. तर thank you so much Milind दादा हे गिफ्ट दिल्याबद्दल, आणि असंच प्रेम माझ्यात राहून दे. <laughs> Thank you so much. तर चला फटाफट खाली करूया आणि मोकळा होऊन घेऊया. हे बघा.
आणि एक दोन तीन. तर भावांनो, आपली फायनली गाडी खाली झाली बघा, फायनली गाडी खाली झाली मित्रांनो. इथे हाय हा लोकेशन, माझं नाव पण माझ्या लक्षात येत राहत नाही, पण खूप मजा आली या जर्नीला आणि खूप म्हणजे खूप, आणि खूप अंगसुद्धा दुखायला लागला, कारण एवढा ट्रॅफिक, भयानक ट्रॅफिक त्या वाशी पनवेल, परत नंतरला मला भेटला ते डायरेक्टली लोणेर फाट्याला. त्याच्यानंतर जो भयानक मला ट्रॅफिक भेटला, सगळ्यात भयानक म्हणजे ते बोलतात ना की तुफानी ट्रॅफिक, तो म्हणजे आपल्या संगमेश्वरला. अडीच तास संगमेश्वरमध्ये गेले माझे, अडीच तास. खूप <laughs> अक्षरशः माझे पाय दुखत होते, अक्षरशः पाय दुखत होते. शेवटी मी काल रात्री आलो इथे आणि गाडी चालवायची ताकद नव्हती माझ्याकडे, तरीसुद्धा मी त्यांना फोन केला कंपनीला. ते बोलले की आता तू लेट पोचलास तर तुझी गाडी आता खाली होणार नाही, तर तू आता जिकडे आहेस तिकडे थांब. तर आणि काल आपल्याला भेटायला स्पेशली मिलिंद दादा आलेले, गोव्यामधले ते स्थायिक आहेत, पण ते होते दुबईला. तर ते आपले दुबईमधनं आपले ते ब्लॉग बघतात आणि त्यांनी आपल्यासाठी, आपल्या फॅमिलीसाठी, म्हणजे माझ्या वाईफसाठी, माझ्यासाठी आणि माझ्या दोन मुलींसाठी गिफ्ट आणले आहेत. ते गिफ्ट आपल्या गाडीमध्ये ठेवले आहेत. आणि thank you so much Milind दादा गिफ्ट दिल्याबद्दल. मित्रांनो, आपल्या डिझेल टाकलेला बरोबर आपल्या पोर्ती चर्चला पाच हजार दोनशे रुपयाचा डिझेल टाकलेला आहे. अजूनसुद्धा ब्लिंक करते त्या गाडी, म्हणजे संपायलाच आलेल्या आहे मुळात. आणि बरोबर गाडी चालली बरोबर पाचशे अठ्ठावन्न किलोमीटर. एव्हरेज अजिबात नाही भेटलेलं आहे मित्रांनो, कारण एवढा ट्रॅफिक, या ट्रॅफिकमध्ये पाच तास माझ्या ट्रॅफिकमध्ये गेलेत मुंबईपासून ते आत्तापर्यंत. म्हणजे इथे तर काय लागलेच नाही गोव्यामध्ये, टोल तर अजिबात काय लागलं तुम्हाला माहितीच आहे, टोल फ्री होता आपल्याला. आणि मजा आली या जर्नीमध्ये, खूप छान व्हिडिओ झाली मित्रांनो. आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा, आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला लवकर भेटूया आपण अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.